नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरात कुलदेवतेचा नवस कसा बोलावा, आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ शकतो. मित्रांनो, आपल्या प्रत्येक घराची कुलदेवी किंवा कुलदेवता असतात आणि मग कुलदेवतेला नवस कसा बोलावा आणि तो नवस कसा पूर्ण करावा आणि हा नवस घरातूनच कसा बोलावा, अगदी सोपं आहे. यासाठी तुम्हाला तुमची कुलदेवता किंवा कुलदेवी माहीत पाहिजे. माहीत नसेल तर ती माहीत करून घ्यावी. आता कुलदेवता जर माहीत असेल तर मग नवस कसा बोलावा, तर यासाठी एक पूजेचे नारळ घेऊन यावे. पूजेचे नारळ हे मंगळवारच्या दिवशी किंवा मग तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा वार माहीत असेल, शुक्रवार, गुरुवार, रविवार, तर मग त्या वारी तुम्ही ते नारळ आणावे. आणि वार माहीत नसेल तर मग मंगळवारी ते नारळ तुम्ही आणावे. मंगळवारी ते नारळ आणल्यानंतर ते नारळ आधी देवघरात ठेवायचे, न त्याचे हळदी कुंकू अक्षत टाकून पूजन करायचे आणि त्यानंतर ते नारळ देवघरासमोर बसून आपल्या दोन्ही हातात पकडायचे आणि डोळे बंद करून आपल्या कुलदेवीचे किंवा कुलदेवतेचे स्मरण करावे. जीही कुलदेवी असेल, जेही कुलदैवत असेल त्यांचे स्मरण करावे आणि बोलायचे. जोही तुमचा नवस असेल, जेही तुम्हाला हवं असेल, ज्याही गोष्टी तुम्हाला पाहिजे असतील, ज्याही तुमच्या इच्छा असतील त्या बोलायच्या. आणि मग कुलदेवीला किंवा कुलदेवतेला प्रार्थना करायची की आमचे हे पूर्ण करा, आम्ही सहपरिवार सहकुटुंब तुमच्या दर्शनाला येऊ. बस, हा झाला सोपा सरळ नवस बोलायचा विधी. आणि तो नारळ देवघरातच राहू द्यायचा. तो नारळ जोपर्यंत तुमचा नवस पूर्ण होत नाही तोपर्यंत तो नारळ तुमच्या देवघरातच राहू द्यायचा. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की मी नवस बोलली होती किंवा नवस बोललो होतो, तो नवस माझा पूर्ण झाला, माझी इच्छा पूर्ण झाली, मग तुम्ही तो नारळ घेऊन तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला किंवा कुलदेवतेच्या दर्शनाला जायचं आणि त्या मंदिरात, देवीच्या किंवा कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन तो नारळ तिथे देवीला किंवा देवतेला ठेवायचा आहे, चढवायचा आहे. तो नारळाला तुम्ही रोज पूजन करा. जोपर्यंत तुमचा नवस, तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत त्याचे पूजन करा. आणि ज्या दिवशी नवस पूर्ण होईल तेव्हा लगेचच नवस फेडायला जा, दर्शनाला जा आणि तो नारळ घेऊन जा. अशा सोप्या रीतीने तुम्ही घरूनच कुलदेवीच्या किंवा कुलदेवतेचा नवस बोलू शकतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.